तळागाळापासून माहिती आहे काय असतं काय नाही. तर काय असतं हे मी त्यांच्याबरोबर असताना त्यांच्या नगरसेवक त्यांच्यावर फिरलेला आहे. हा साक्षीदार हा इथं दिलबाग आहे. कुठल्या गोष्टी कसं करायचं, कुठलं मंजूर करायचं, हे सगळं तरी माझ्या देखत आम्ही केलेलं आहे. त्यामुळे माझ्या कामाची दखल घेऊन मी इथल्या मागील दोन नगरसेवकांची त्याचा पावती म्हणून मला त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी एकनाथबाईंनी मला उमेदवारी दिलेली आहे. माझं बोलण्याचं एवढंच आहे की आपल्याच आपल्याच प्रभागामधला मी स्थानिक आहे. हे सगळे लोक इथलेच आहेत. मी राहतो कामगार वसाहतवरती सुनील नगरला. इथं अलीकडे आलंय की विद्यासागर श्रीरामचं त्यांचं मोबाईल दुकान आहे, त्यांचं घर बी तिथंच आहे. खाली आले डॉक्टर साहेबांचं क्लिनिक आहे, यांनी सकाळी संध्याकाळी सर्व्हिस देतात, तुम्हाला माहीत असेल. आणि आमची ताई आहे ती दामिनी जवळकर, हे राहतात समरानगर, म्हणजे कुठं विनायक विठ्ठल नगरच्या बाजूला. म्हणजे सगळेच इथलं या 12 मधलेच त्यांनी आपल्या इंडस्ट्रियल झोनमध्येच या प्रभागमधले स्थानिक आहेत. त्यामुळे तुमचं काम व्यवस्थित होत आहे. म्हणजे कुठं हाकेला वाटेल तुमचा, आता तुमचे अनुभव असेल, फोन केलं तर फोन उचलत नाही, हे सगळे तुम्हाला अनुभव आहे. दिलबाग साहेब तर भरपूर प्रयत्न करतात. आता आमची एवढीच विनंती आहे, तुम्हाला लाडकी बहीणमध्ये सगळे पैसे मिळू लागले का? जरा आवाज करा की मला जरा स्फूर्ती येते. हो म्हणल्यावर काय होतं, मिळत नाही का मिळत नाही का दबाव तंत्र झाला असं म्हणतो मी. खुल्ला बोलायचं आपलं, मी तुमच्या भावासारखंच आहे. तर तुम्हाला 18,000 रुपये तुम्हाला ओवाळणी मिळालेले आहे आणि आता 14 तारखेच्या आत बहुतेक एक दोन दिवसात तुम्हाला 3,000 रुपये भेटतात मकर संक्रांतीच्या. ते कोण देणार आहे? तुमचे लाडका भाऊ एकनाथ शिंदे त्यांनी देणार आहे. त्यांनी काय मागितलं तुम्हाला? फक्त एवढं पैसे देऊन 21,000 रुपये देतात. आता 18,000 रुपये ऑलरेडी दिलेले आहेत. त्यांनी फक्त एक 4 मत मागितले त्यांनी. तेवढं तुमचे त्याच्या ओवाळणी म्हणून त्याला आशीर्वाद द्या त्यांच्या रूपाने. आणि एकही मत तुम्ही चारही बटन दाबायचे, चारही बटन रामबाणला धनुष्यबाणाला दाबायचे, एवढीच विनंती आहे ताई. द्याल का तुम्ही? भावाला तुम्ही मत द्याल का? म्हणजे मला नाही काय.